धुळे सुरत राष्ट्रीय महामार्गावरील कोंडाईबारी घाटाच्या खाली दोन ट्रकांचा भीषण अपघात, दोघे चालक जखमी झालेल्याची घटना घडली. रात्री तीन वाजता कोंडाईबारी घाटात दर्ग्याजवळील पुलाजवळ ट्रक चालक के ए चौदा ए पी त्रेचाळीस त्र्याण्णव बंगलोरहून अहमदाबादकडे जात होता. या वाहनास ट्रक क्रमांक एम एच अठरा ए पी अठ्याहत्तर पासष्ट लातूरहून अहमदाबादकडे जात होता. या ट्रक कोंडाईबारी घाट अतिवेगात उतरत असताना अचानक ट्रकचे ब्रेक निकामी झाल्याने वरील वाहनास ठोस मारल्याने वरील दोन्ही वाहने रस्त्याचे दुसऱ्या बाजूस पलटी झाले. या वाहनातील दोन्ही चालकास दुखापत झाल्याने त्याचा पाय दाबला गेला होता. या अपघाताची माहिती महामार्ग पोलिसांना मिळताच घटनास्थळी दाखल झाले आणि त्वरित जगद्गुरू नरेंद्र महाराज संस्थान नाणीज यांच्या रुग्णवाहिकेला पाचारण करून जखमींना विसरवाडी येथे ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी रवाना करण्यात आले. रात्री उशिरापर्यंत महामार्गावर रस्त्याच्या दुतर्फा वाहतूक ठप्प झाली होती. महामार्ग पोलिसांनी सकाळपर्यंत वाहतूक सुरळीत केली. गेल्या पावसाळ्यापासून या आंतरराज्यीय महामार्गाची दुरावस्था झाली असून रस्त्यावर ठिकठिकाणी मोठमोठे खड्डे पडले आहेत, तर संपूर्ण खडी बाहेर निघून रस्त्यावर पसरली असून या कारणास्तव या महामार्गावर दररोज अपघाताची मालिका थांबता थांबत नाही. तरी महामार्ग प्राधिकरणाचे अधिकारी रस्ता दुरुस्तीकडे लक्ष देत नाही. त्यामुळे दो कोण जीवाला मुकेल तर कोणाला अपंगत्व आले आहे. LOKSHAHI HAKK NEWS चॅनेलसाठी जयस्वानी, विसरवाडी.